या ठिकाणी तंबाखू विरोध विरोधी दिन असल्यामुळे मी तुम्हाला काही व्यसनांचे दुष्परिणाम वगैरे संग सर्व सांगतो. आजकाल धावपळ धाव धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती हे ताण तणाव टेन्शन सर्व गोष्टींनी असा त्रासलेला असतो. त्यामुळे काही तरुण मुलं म्हणजे आता जे तुमचं जे वय <clears throat> तुमचं वय म्हणजे एक प्रकारच्या भावी आयुष्याच्या बिल्डिंगचा एक प्रकारचा पाया आहे. आणि हा जर पाया तुम्ही आज जर पक्का ठेवला चांगल्या दृष्टिकोनातून तर तुमचं व्यक्तिमत्व भविष्यामध्ये नक्कीच चांगलं घडेल. तर पाया त्यासाठी तुम्ही खचू देऊ नये. पाया खचू देऊ नये म्हणजे ह्या वयामध्ये तुम्ही व्यसन वगैरे काही करू नये. आता बहुतेक मुलं घरातले काही व्यक्ती घरातले आईवडील ऐकत नाही किंवा मग अभ्यासाचं टेन्शन आलं, कशाचा काही त्रास झाला तर बहुतेक मुलं ह्या वयात काय करतात, मित्रांच्या संगतीत लाग म- मी मित्रांच्या संगतीमध्ये व्यसनाच्या आहारी जातात. त्याच्यात सर्वात जास्त एक नंबरचं व्यसन म्हणजे तंबाखू. तंबाखू ही कशी सहज कुठे पण उपलब्ध होणारी व्यक्ती वस्तू असते. पण ह्या तंबाखूमुळे आपल्या शरीरावर काय काय परिणाम होतात हे आपल्याला तुम्हाला एवढं सांगता येणार नाही. पण आज तुम्ही सर्वजण म्हणजे एक भाव भारताची भावी पिढी, त्यामुळे अशा या पिढीला मी तुम्हाला एक सांगू शकतो की व्यसनापासून कायम दूर राहा. व्यसनाचे पहिले आपण परिणाम बघू. व्यसनाचे परिणाम काय काय होतात, दुष्परिणाम काय होतात शरीरावर. व्यसनाचे परिणाम हे वैयक्तिक शरीरावर पण होता आणि आपल्या सामाजिक जीवनावर पण होता, वैयक्तिक जीवनावर पण होता, आवटी कौटुंबिक जीवनावर पण होता आणि शालेय जीवनामध्ये, शैक्षणिक जीवनामध्ये पण होता. तर स वैयक्तिक ल जीवनामध्ये काय होतं का, आपण जे व्यक्ती तंबाखू खाते किंवा तंबाखूचं सेवन करते तर सेवन केल्यामुळे अशा व्यक्तीचा हृदयाचा रक्तदाब वाढतो. त्यामुळे परिणामी रक्तपुरवठा हृदयांच्या रक्तवाहिन्यामार्फत हृदयाकडे कमी रक्तपुरवठा होतो. त्याच्यामुळे अशा व्यक्ती ह्या कायम रक्तदाबाच्या शिकार घड शिकार घडतात. त्यानंतर काही व्यक्तींना तंबाखूमुळे रक्तवाहिन्या कडक झाल्यामुळे त्यांना हृदयविकाराचा अटॅक येतो, हृदयविकाराचा झटका बसतो. नंतर पॅरालिसिस, पॅरालिसिस म्हणजे लकवा, तर त्याच्यामध्ये एक हात आणि एक पाय लूज पडतो. तर तुम्हाला त्याची व्याख्या सांगतो. मेंदूचे दोन भाग असतात, एक उजवा भाग आणि डावा भाग. तर इकडचा डावा भाग हा उजवा पाय आणि उजवा पायाचं नियंत्रण करतो व उजवा हात आणि उजवा पायाचं नियंत्रण डावा मेंदू करतो. ज्यावेळेस तुम्ही तंबाखू खाता तर त्या रक्तवाहिन्यामार्फत हृदयाचं हृदयामध्ये गुठळी तयार हो आपल्या मेंदूमध्ये रक्त रक्ताची गुठळी तयार होती आणि परिणामी एक हाताने एक पाय लूज पडतो. आणि एक हाताने एक पाय लूज पडल्यानंतर काही काही तरुण मी बघतो का ज्यांचं अजून लग्नाचं पण वय नाही तरी त्यांना इतक्या लवकर पॅ पॅरालिसिसचा झटका बसतो. असे व्यक्ती मग घरामध्ये बसतात. ज्यांचं शिक्षण घ्यायचं वय असतं त्या वयामध्ये ते घरामध्ये बेडवर बसतात, पण त्यांचं साहजिकच परीक्षा बुडाली जाते, परीक्षा देता येत नाही.
स्वतःचं आरोग्य बिघडतं. त्याच्यामुळे त्यांच्या कौटुंबिक ज कौटुंबिक दुःख त्यांचं होतं. त्यांचे आईवडील शेती गहाण ठेवून, कुठं कर्ज काढून, इकडून तिकडून पैसे ॲडजस्ट करून त्याच्या उपचारासाठी हातभार लावावा लागतो. तसंच काही जणांना आता म तंबाखूमुळे मेन होणारा आजार म्हणजे कॅन्सर, त्याला आपण कर्करोग म्हणतो. म्हणजे त्याच्यामध्ये जिभेचा कर्करोग, गालाचा कर्करोग, फुफ्फुसाचा कर्करोग, किडनीचा कर्करोग. म्हणजे तंबाखू म्हटलं काय कॉम्बिनेशन, तंबाखू म्हटलं का कर्करोग हा होतो म्हणजे होतोच. तर त्याच्यामुळे कर्करोग झाल्यामुळे काय होतं का असे व्यक्ती जे तरुण मुलं असतात किंवा वयस्कर असतात अशा लोकांना तंबाखूमुळे मग बाकीचा प्रॉब्लेम होऊन जातो. मग त्याच्यामुळे साहजिकच कौटुंबिक हाला कौटुंबिक परिस्थिती हालाकीची होती. जे घरामध्ये घ घरामध्ये जे काही त्यांची आर्थिक सुबत्ता असती तर ते ह्या घरातल्या एका पेशंटमुळे कॅन्सरच्या आहारी गेल्यामुळे ते सर्व पैसा हा हॉस्पिटलला जातो. हॉस्पिटलला गेल्यामुळे साहजिकच ते घर कौटुंबिकदृष्ट्या निष्क्रिय होऊन जातो. त्याच्यामुळे त्यांना सामाजिक त्यांची हानी होऊन जाते. कौटुंबिक चार नातेवाईक जवळ येत नाही, कारण त्यांची परिस्थिती हालाकीची झालेली असते. आणि एवढं व्हायचं कारण फक्त काय, फक्त गुटखा, फक्त गुटखा, तंबाखू आणि धूम्रपान. तर धूम्रपान आज भारतामध्ये कमीत कमी आठ ते नऊ लाख आठ ते नऊ लाख व्यक्ती या दरवर्षी मृत्युमुखी पडतात. आठ ते नऊ लाख म्हणजे खूप झाले. आणि कमीत कमी आठ सेकंदाला एक व्यक्ती भारतामध्ये तंबाखू किंवा गुटखा, धूम्रपान याच्या व्यसनापायी व्यसनामुळे मृत्युमुखी पडतात. त्याच्यामुळे माझे तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही तंबाखू, गुटखा याच्या आहारी जाऊ नये, धूम्रपान करू नये. तर याच्यावर तुम्ही म्हणाल मग आता आम्हाला काही जण व्यसनाच्या आहारी जातात, तर मग याच्यावर करायला काय पाहिजे? तर मग व्यसन करू नये त्यासाठी तुम्हाला काही उपाय पण उपयोग पण सांगतो मी, काही उपाय सांगतो. <clears throat> जर काही मुलांना तंबाखूच्या आहारी गेलेले असेल, त्यांना असं वाटतं की आपल्याला तंबाखू घेतल्याशिवाय त्यांना किक बसत नाही किंवा तंबाखूमुळे त्यांना थोडंसं बरं वाटतं, तात्पुरता आराम पडतो. तर अशा व्यक्तींनी जे मुलं, जे मित्र तंबाखू धूम्रपान करतात त्यांची शक्यतो संगत टाळायची. कारण कसं, प्रत्येकाची घरची परिस्थिती वेगळी असते, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती घरच्यांची वेगळी असते. मग अशा व्यसनी मित्रांच्या नादी लागल्यामुळे आपलं स्वतःचं वैयक्तिक शैक्षणिक आयुष्य खराब होऊन जातं, फॅमिली लाईफ डिस्टर्ब होतं. तर त्यामुळे अशा व्यसनी मित्रांची संगत शक्यतो टाळायची. आणि जे तंबाखू कायम खाता तर त्यांना वाटलं तलप येते आता काय करायचं, तर मग अशा लोकांनी समजा तंबाखू जरी घरात पुढं लपून ठेवली तर ती आपल्या नजरेत पडणार नाही अशा ठिकाणी ठेवायची. म्हणजे एखादी वस्तू जर आपल्याला दिसली नाही तर त्या गोष्टीची आपल्याला आठवण येत नाही, त्याच्यात तो पण एक पर्याय. दुसरं खूप वाटलं आता त तंबाखू घेतल्याशिवाय मला बरं वाटणारच नाही अशी जर परिस्थिती तयार झाली तर तुम्ही वाटलं तर बडीशेप वगैरे खायची किंवा चॉकलेट वगैरे खायचं, किंवा मैदानी खेळ असता मैदानी खेळामध्ये सहभागी व्हायचं, मंदिरात जायचं, दर्शन घ्यायचं, पुस्तक घ्यायचे, पुस्तक वाचन करायचे, चांगला मित्रांच्या संगतीत जायचं, किंवा म्हणजे कार्यक्रम वगैरे असतात देवाचे, आध्यात्मिक क्षेत्र तिथं जायचं, थोडंसं मनाला विरंगुळा भेटेल. म्हणजे थोडक्यात थोडक्यात काय होईल का तुमचं मन वे व्यसनापासून बाजूला जाईल. व्यसनापासून तुमचं दु दुर्लक्ष झाले म्हणजे साहजिकच तुम्हाला व्यसनाची म्हणजे आवड तयार होणार नाही. तर तुम्ही माझ्या मते असं आहे का तुम्ही गुटखा, तंबाखू, धूम्रपान शक्यतो काही करायचं नाही. त्याच्यात काही लेडीज पण असतात, काही लेडीजसुद्धा या तंबाखू खाता, गुटखा गुटखा खाता, धूम्रपान करता, पण अशा लेडीजलासुद्धा पुढं कालांतराने ना त्यांनासुद्धा प्रॉब्लेम येतो. त्यांना गर्भधारणा लवकर होत नाही. गर्भधारणा झाला तर जर गर्भ जे असतो तर गर्भाचासुद्धा लवकर मृत्यू होतो आणि बहुत खूपच प्रॉब्लेम येतो त्यांना. त्यांच्या लवकर पाळी बंद होऊन जाते, त्याच्यामुळे ते साहजिकच त्यांच्या तब्येतीवर परिणाम होतो. तर लेडीजनी, मुलींनीसुद्धा शक्यतो व्यसन करू नये असं म्हणत नाही का सर्व लोक सर्व व्यसन फक्त मुलंच करता, मुली पण करता, लेडीज स्त्रिया पण करता. तर त्यांनीसुद्धा या या गोष्टीचा विचार केला पाहिजे. जर आपण जर व्यसनापासून दूर राहिलो तर थोडक्यात त्याचा भविष्यात फायदा असा होतो का आ त्या व्यसनापासून दूर राहिलं तर मग फायदा काय होईल, तर फायदा म्हणजे आपलं वैयक्तिक आरोग्य हे चांगलं राहील, आपल्याला कोणताही आजार राहणार नाही, आपल्याला अटॅक येणार नाही, रक्तदाब वाढणार नाही, पॅरालिसिस होणार नाही, म महत्त्वाचं म्हणजे कॅन्सर होणार नाही आणि आपले दात कायम स्वच्छ आणि सुंदर आणि शुभ्र दिसतील, हा एक महत्त्वाचा फायदा असतो. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही व्यसनाच्या आहारी जाऊ नये, तंबाखू खाऊ नये, धूम्रपान पण करू नये. त्याच्यानंतर जेवढं आपलं आरोग्य चांगलं राहील, कारण हेल्थ is wealth, कारण आरोग्य ही संपत्ती आहे. जर तुमचं जर आरोग्य गेलं, तुमच्याकडं खूप काही सर्व काही आपल्याकडं आहे, पैसा आहे, सर्व सुविधा आहे, पण जर आपलं जर आरोग्य चांगलं नसेल तर तुम्ही त्या गोष्टींचा, सुविधांचा आपण उपभोग घेऊ शकत नाही. त्यासाठी आपण आरोग्य चांगलं ठेवलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण इथून पुढं कधी पण व्यसन करू नये अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. सर्वांना एक मी नम्रपूर्वक मी सांगू इच्छितो, कारण आता मी डॉक्टर आहे, माझा निफाडमध्ये झाले सत्तावीस वर्ष झाले प्रॅक्टिसला. माझा मोठा मुलगा आता डॉक्टर केला चौथ्या वर्षाला आहे. तर मी स्वतः सांगतो की जर आपण जर घरात व्यसन नाही केलं तर आपले मुलंसुद्धा आपल्या घरामध्ये व्यसन करत नाही. तर त्यासाठी तुम्ही जरी व्यवस्थित तुम्ही जर आता व्यसन नाही केलं तर तुमच्या भावी पिढीमध्ये तुम्ही तुमच्या पालकांसाठी, तुमच्या मुलांसाठी एक आदर्श पालक घडाल व तुम्ही पुढचं आरोग्य निरामय आरोग्य चांगल्या प्रकारे त्याचा आनंद घेऊ शकता. आणि तारुण्याचे जे तीन त तकार असतात, स्वामी विवेकानंदांनी सांगितले, स्व तारुण्याचे तीन तकार असतात, तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता. हे तीन गुण तुम्ही अंगीकारायचे. हे तीन गुण तुम्ही जर अंगीकारले तर तुम्ही अभ्यास पण व्यवस्थित करू शकता, स्वतःचं आरोग्य पण चांगलं ठेवू शकता आणि कुटुंबाला पण आनंद आनंद देऊ शकता, आनंद ठेवू आनंदी ठेवू शकता. आज आपल्या कुटुंबाच्या आपल्याकडून अपेक्षा असतात, तुमच्याकडून सर्वांकडून अपेक्षा आहे. ते म्हणतात का आमचा मुलगा गेला शाळेत, पण शाळेत काय करतो त्यांना माहीत नाही. ते बिचारे दिवसभर काम धंदे करता, तुमचे आईवडील वगैरे नोकरी करतात, कोणाचा बिझनेस असेल, व्यवसाय असेल, तर तुम्ही त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तुम्ही त्यांच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी तुम्ही फक्त आता या वयात फक्त अभ्यास करायचा, बाकी व्यसनाच्या कोणत्याच व्यसनाच्या आहारी जाऊ नका. जर तुम्ही आज व्यसनाच्या आहारी गेले नाही तर तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि भविष्यामध्ये तुम्हाला जे काही तुमचे स्वप्न असेल तुमच्या सर्व इच्छा सर्व काही पूर्ण होतील. त्यासाठी जीवनामध्ये कायम सकारात्मक विचारसरणी ठेवायची. आणि तुम्हाला सांगितलं, जे मुलं व्यसन करता, तंबाखू खाता, गुटखा खाता, धूम्रपान करता, अशा मुलांची शक्यतो संगत टाळायची. आणि आपण कधी पण संगत करता, गुटखा खाताना किंवा तंबाखू खाताना फक्त त्याच्यात आपला आईवडिलांचा समोर चेहरा येऊ द्यायचा तर त्यांनी आपल्यासाठी काय अपेक्षा केलेल्या आहे. आणि आज आपण तंबाखू खाताना त्यांचा फक्त समोर चेहरा दाखवायचा, समोर चेहरा हे करायचा, म्हणजे तुम्हाला ॲटोमॅटिकली व्यसनापासून तुम्ही दूर जा. तुम्ही जर आईवडिलांचा विचार नाही केला तर तुमच्या त्याला तुम्हाला गैर तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. म्हणून तुम्ही आता तुमचं वय हे फक्त अभ्यास करायचं, तर तुम्ही या वयामध्ये अभ्यास करा व तुमचे भावी आयुष्य चांगले सुखकर, आनंदमय, प्रसन्नचित करा. व तुम्ही एक भावी भावी तुम्ही भावी आयुष्यामध्ये भारताचे चांगले नागरिक बनावे अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. Thank you.